नमस्कार, Bhakti sangeet या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.
तुझे रूप साठविता मनी, तुझी पूजा सांज सकाळी. तुझ्या भक्तीचा गंध करीतसे जीव धुंद, तुझ्या भक्तीचा गंध जीव करीतसे धुंद. माझा पांडुरंग मी रंगले कीर्तनी, मी रंगले कीर्तनी, मी रंगले कीर्तनी, मी रंगले कीर्तनी. सावळी तुझी ती मूर्ती, पाडी मदनाची भ्रांती. ध्यान तुझे लाविले मनी, रुक्मिणीचा तू स्वामी. सावळी तुझी ती मूर्ती, पाडी मदनाची भ्रांती. ध्यान तुझे लाविले मनी, रुक्मिणीचा तू स्वामी. तुझ्या भक्तीचा गंध करीतसे जीव धुंद, तुझ्या भक्तीचा गंध जीव करीतसे धुंद. माझा पांडुरंग मी रंगले कीर्तनी, मी रंगले कीर्तनी. तुझे रूप साठविले मनी, तुझी पूजा सांज सकाळी. तुझ्या भक्तीचा गंध करीतसे जीव धुंद, तुझ्या भक्तीचा गंध जीव करीतसे धुंद. माझा पांडुरंग मी रंगले कीर्तनी, मी रंगले कीर्तनी, मी रंगले कीर्तनी, मी रंगले कीर्तनी. भजनी तुझ्या रंगता, नाही कामधामाची चिंता. भजनी तुझ्या रंगता, नाही कामधामाची चिंता. भक्तीत तुझ्या रमुनी, अखंडित राहावे चरणी. तुझ्या भक्तीचा गंध करीतसे जीव धुंद, तुझ्या भक्तीचा गंध जीव करीतसे धुंद. माझा पांडुरंग मी रंगले कीर्तनी, मी रंगले कीर्तनी, मी रंगले कीर्तनी, मी रंगले कीर्तनी. तुझे रूप साठविले मनी, तुझी पूजा सांज सकाळी. तुझ्या भक्तीचा गंध जीव करीतसे धुंद, तुझ्या भक्तीचा गंध जीव करीतसे धुंद. माझा पांडुरंग मी रंगले कीर्तनी, मी रंगले कीर्तनी, मी रंगले कीर्तनी, मी रंगले कीर्तनी.
तुका म्हणे आम्ही तुझी लेकरे, जसे आकाशी उडती पाखरे. तुका म्हणे आम्ही तुझे लेकरे, जसे आकाशी उडती पाखरे. कृपा ठेव आमावरी, जागा दे चरणावरी. कृपा ठेव तू आमावरी, जागा दे तुझ्या चरणी. तुझ्या भक्तीचा गंध जीव करीतसे धुंद, तुझ्या भक्तीचा गंध जीव करीतसे धुंद. माझा पांडुरंग मी रंगले कीर्तनी, मी रंगले कीर्तनी. तुझे रूप साठविले मनी, तुझी पूजा सांज सकाळी. तुझे रूप साठविले मनी, तुझी पूजा सांज सकाळी. तुझ्या भक्तीचा गंध जीव करीतसे धुंद, माझा पांडुरंग मी रंगले कीर्तनी, मी रंगले कीर्तनी, मी रंगले कीर्तनी, मी रंगले कीर्तनी.